एक बॉडी आहे पडलेली जंगलामध्ये, एका स्त्रीची बॉडी पडलेली आहे, हायवेच्या बाजूला आहे, तीन दिवस पडलेली आहे, वास येतोय, लोकांना बोलवतोय तो या उचलायला, कोण येत नाही, त्यालाच ट्रॉली आणायला लागते. तोच त्याला कुठले ग्लोज आलेत आणि काय, तर तो स्वतःच त्यात हे करून थोड्या मदतीनं टाकून देतोय. म्हणजे ही माझ्या समोर घडलेली घटना आहे. ते नंतर त्या महिलेचा तो मर्डर डिटेक्ट झाला वगैरे वगैरे आहे, पण त्याच्या अगोदरची गोष्ट सांगतो. तिचे फोटो काढले गेले, तिच्या शरीरावर असलेले जे अलंकार आहेत त्याचे फोटो, साडी वगैरे, आणि तिला फ्रीझरमध्ये ठेवायला देवरीमध्ये, तर ते फ्रीझर बंद होतं, त्याला आमगाव पस्तीस किलोमीटरवर आहे, तिथं घेऊन जावं लागलं. ते फ्रीझर आहे तिथलं आमगावच्या तिथलं, ते ठेवलं हे ना. मग बाकी तोपर्यंत सगळे ते फोटो काढलेले, शोधपत्रिका सगळीकडं, छत्तीसगड पण बॉर्डरला, तिकडं सगळीकडं, राजनांदगावकर सगळीकडं त्याने छापून टाकल्या. तीन दिवसानं ना फोन आला की ती बॉडी गळायला लागलेली ते मांस, का तर ते बंद पडलेलं.
बर.
परत हा गेला अंमलदार, ते सगळं महान करून घेऊन आला तहसीलदारा, ते प्रोसिजरनुसार त्यांच्या पुढे ते पुरली बॉडी. ही लग्न लोक नंतर दोन तीन दिवसानं तिचा मुलगा आणि वडील येतो, त्याला सगळं फोटो बघून मुलगा म्हणतो माझीच आई, हा म्हणतो माझीच पत्नी, ते अलंकार जे काय होतात ते सगळे दाखवून ते ओळखतात. हे सगळं होतं. ते दोघं काय म्हणतात माहिती आहे का, की आम्ही अमुक अमुक धर्माचे आहोत आणि तुम्ही ती बॉडी पुरल्या कशी?
पुरले कसे?
त्याला परत ते आणावं लागतं तहसीलदारला, त्यांच्या पुढे पंचनामा काढावा लागतो, उकरावं लागतं. ते उकरताना जो वास येत होता ना, तो वास असह्य होत होता, म्हणून त्याचा पोरगा आणि तो नवरा रुमाल बांधतोय आणि माझा अंमलदार ते बाहेर काढतोय आणि त्याला अंत्यसंस्कार दहन त्या बॉडीचं केलं जातं. असं कोण करतंय हो? कोण करतंय सांगा?
घरातलं करत नाही. कोविडमध्ये पाहिलं आपण, कोविडमध्ये पाहिलं, सोडून जातात.
घरातलं करत नाही. मग ही सेवा श्रेष्ठ नाही का मग आमची?
नक्कीच.
ही लोकांना कळायला नको का?
हे दिसत नाही लोकांना.
मग म्हणून आपल्याला अभिमान असायला पाहिजे.